रोटरी हेरिटेजकडून राजाराम विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. जिल्हा परिषदेच्या शाळातून मिळते दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण. चंद्रकांत भाट. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण मिळत असल्यामुळे या शाळेतील विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवून आपल्या शाळेचे व गावाचे नाव उज्ज्वल करीत आहेत, असे रो विचार rotary club of Shirol heritage सिटीचे सदस्य चंद्रकांत भाट यांनी व्यक्त केले. Rotary club of Shirol heritage सिटीच्या वतीने येथील राजाराम विद्यालय नंबर दोन मधील विद्यार्थ्यांनी समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी चंद्रकांत भाट बोलत होते. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष संजय तुकाराम शिंदे, सदस्य व मातोश्री चिल्ड्रन्स क्लिनिकचे प्रमुख बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल पाटील, युवा उद्योजक अभिजित माने यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची भेट देऊन कौतुक केले. समृद्धी प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शाळेतील इयत्ता पहिलीमधील रणवीर रणजित जगदाळे यांनी चौऱ्याण्णव गुण केंद्रात प्रथम, सृष्टी दीपक देशमुख ब्याण्णव गुण केंद्रात द्वितीय, वल्लभ सद्गुरुनाथ मोरे ब्याऐंशी गुण, स्वाती तानाजी गावडे चौऱ्याहत्तर गुण, दुर्वा विजय पांडव अडुसष्ट गुण, श्रावणी अनिल पुजारी अठ्ठावन्न गुण, इयत्ता दुसरीमधील आराध्या गणेश जाधव अठ्ठ्याण्णव गुण राज्यात द्वितीय, आर्यन अमर देशमुख नव्वद गुण केंद्रात तृतीय, संका संस्कार शंकर पुजारी नव्वद गुण केंद्रात तृतीय, दर्श मारुती जाधव चौऱ्याऐंशी गुण, रोहिताश रामफुल प्रजापत अठ्ठ्याहत्तर गुण, समर्थराज सुनील इंगळे अठ्ठ्याहत्तर गुण, आरोही सुधाकर गावडे सत्तर गुण, आयुष्य प्रकाश बेडगे सत्तर गुण, दत्तराज अनिल पुजारी चोपन्न गुण, इयत्ता तिसरीमधील पार्थ सचिन मांगले एकशे सोळा गुण, दुर्वा विजय गंगाधर एकशे सोळा गुण, वेदिका राजेंद्र पुजारी एकशे सहा गुण, आदर्श प्रकाश कांबळे शंभर गुण, इयत्ता चौथीमधील सात्विकी प्रकाश बेडगे एकशे छप्पन गुण, विश्वराज सद्गुरुनाथ मोरे एकशे चौतीस गुण, दुर्वा उत्तम मोरे एकशे अठरा गुण, स्वराज संदीप धनगर एकशे दोन गुण, आरोही महादेव मोरे ब्याण्णव गुण, श्रीवर्धन सागर पुजारी अठ्ठ्याऐंशी गुण. या यशस्वी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे, उपाध्यक्षा शीतल जगदाळे, मार्गदर्शक शिक्षक शाळेच्या मुख्याध्यापिका नीता चव्हाण, अध्यापिका सुनंदा पाटील, त्रिशला येळगुडे, मीनाक्षी हेगाना, सनी सुतार यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. यावेळी युवा उद्योजक अभिजित माने, रोटरी हेरिटेज सिटीचे सदस्य सचिन सावंत, शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या प्रियंका इंगळे, सारिका सकट, सदस्य मारुती जाधव, स्वाती जगदाळे, गणेश जाधव यांच्यासह शाळेतील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.